आज आपण मटकीला मस्त मोड कसे आणायचे हे बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. अगदी कमी वेळात मटकीला मोड कसे आणायचे. बाहेर पाऊस पडतोय, गारवा आहे, मोड यायला थोडासा जास्त वेळ लागतो, तरीसुद्धा पटकन एका रात्रीमध्ये मोड कसे आणायचे. तसेच दुसरा प्रॉब्लेम असा येतो की जरा मोड आले तरी मटकी चिकट होते आणि उग्र असा वास येतो. जशी बाजारात मस्त मटकी मिळते ना, अशी अजिबातच होत नाही. आणि याच कारणांमुळे बरीच मंडळी मटकी घरी भिजवणं किंवा त्याला मोड आणणं टाळतात आणि बाहेरची एक्स्ट्रा पैसे देऊन मोड आलेली मटकी विकत घेतात. त्याचबरोबर मटकी हे कडधान्य विकत घेताना कुठल्या प्रकारची घ्यायची हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा मटकीला मोड आणाल त्यावेळेस ती मटकी अप्रतिम चवीला लागेल. खूप छोट्या मोठ्या टिप्स मी इथे व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हाय हॅलो नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एक कप मटकी घेतलेली आहे. मटकी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, त्यामध्ये खडे असण्याची शक्यता असते. तुम्हाला जर चवदार मटकी हवी असेल ना तर अशी साईजला बारीक असते अशी मटकी विकत घ्या, गावरान मटकी घ्या. साईजला मोठी असणारी मटकीपेक्षा साईजला लहान असलेली म्हणजेच गावरान मटकी चवीला अप्रतिम लागते. तर मी इथे आता मटकी चांगली निवडून घेतलेली आहे, त्यामध्ये असलेले खडे आणि माती वगैरे साफ करून घेतलेले आहे. तर आता आपण मटकी स्वच्छ धुवून घेऊया. बरेच कचरा धूळ ह्यामध्ये असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी मटकी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मटकीमध्ये भरपूर पाणी घालायचे आहे. मटकीमध्ये भरपूर असे पाणी घातल्यानंतर ही मटकी आपल्याला सहा ते सात तासांकरता भिजत ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता सहा ते सात तासांकरता मी ही मटकी भिजवून घेतलेली आहे आणि साईजला अगदी दुप्पट अशी फुललेली आहे. ह्यावरती जो फेस येतो ना त्यामुळे मटकीला आंबट असा वास येण्याची शक्यता असते, त्यामुळे लगेचच आपल्याला मटकी उपसून घ्यायची आहे आणि त्यानंतर कमीत कमी दोन ते तीन वेळा ही मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकी स्वच्छ धुताना ती जास्त चोळून चोळून अशी धुवायची नाही आहे, तर अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायची आहे. जर तुम्ही ही मटकी अशीच उपसून मोड आणण्याकरता ठेवली तर मात्र मटकीला मोड तर येतील, परंतु मटकी ही चिकट आणि आंबट होईल. आता मी मटकी अलगद हाताने चार ते पाच वेळा धुवून घेतलेली आहे आणि पूर्णपणे निथळून घेतलेली आहे. मटकी पूर्णपणे निथळून घ्यायची आहे, त्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचे नाही आहे. जर पाणी राहिलं तर मात्र मटकी चिकट होण्याची शक्यता असते. मी ही मटकी ह्या टोपल्यामध्ये अशी पसरवून ठेवलेली आहे. त्यानंतर त्याखाली अशा प्रकारचे भांडे ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हे टोपलं ठेवून घ्यायचे आहे.
आता तुम्हाला मटकीला छान प्रकारे मोड आणायचे आहेत ना, मग त्यासाठी अशा प्रकारची चाळणी घ्यायची आहे किंवा टोपलं घ्यायचे आहे किंवा स्टेनर असेल, जाळी असेल, असं कुठल्याही प्रकारचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे किंवा आपल्याला गहू, बाजरी वगैरे चाळण्यासाठी जी चाळणी असते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी इथे टोपलं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचे आहे. झाकण घट्ट बसेल असे ठेवायचे आहे. आजूबाजूने कुठूनही हवा जायला नको, जेणेकरून आतमध्ये एक दमट वातावरण तयार होईल आणि ह्यामुळेच मटकीला मोड लवकर येतात. जर खूपच थंड वातावरण असेल, थोड्या कोपऱ्यात किंवा गॅसजवळ देखील आपण हे ठेवू शकता. इथे मी रात्रभर असेच ठेवून दिलेले आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघूया मटकीला छान असे मोड आलेले आहेत. मोड अगदी बाहेरपर्यंत आलेले आहेत. ही मोड आलेली मटकी आठवडाभरासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. ती अशीच्या अशीच राहते, बिलकुल चिकट होत नाही अथवा वासही येत नाही. तुम्ही बघू शकता अगदी बाजारात मिळते त्या पद्धतीनेच मटकी इथे तयार झालेली आहेत. भरपूर असे मोड आलेले आहेत. एका रात्रीत छान असे मोड आलेले आहेत. आता इथून पुढे तुम्हीही या पद्धतीने मटकीला मोड नक्की आणून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.